महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली तुर्भे डी विभाग कार्यालयावरती बोंब मारा मोर्चा काढण्यात आला. नवी मुंबईतील नागरिकांच्या विविध प्रश्नांकडे सतत दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाला जागं करण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी हा मोर्चा सानपाडा विभाग मनसेतर्फे काढण्यात आला. यावेळी तुर्भे डी विभाग कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त सागर मोरे यांच्याकडे शहरातील अनेक तातडीच्या समस्या मांडण्यात आला. मनसे पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला की जर नागरिकांच्या समस्या दुर्लक्षित केल्या तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून अधिकाऱ्यांना उठाबशा काढायला लावणार.
नाही, आजचा मोर्चा सक्सेसफुल ठरला की नाही हा नंतरचा आहे, पण आमची बोंब या बहिऱ्या असलेल्या अधिकाऱ्यांच्या कानापर्यंत आज पोहोचलेली आहे. आमचे सर्वच विभागाध्यक्ष, शहर कमिटी आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी आक्रमकपणे तुर्भे असेल, कोपरीगाव असेल, सानपाडा असेल, इथले सगळे प्रश्न जे नागरिकांच्या रोजच्या जगण्याशी निगडीत आहे ते सगळे प्रश्न आज तीव्रतेने मांडलेत, आक्रमकपणे मांडलेले आहेत. काही प्रश्नांना तात्काळ त्यांनी रिस्पॉन्स दिलेला आहे की हे आज आणि उद्यापासूनच हे प्रश्न सुटायला मदत होईल. ज्या प्रश्नांसाठी वेळ लागणार आहे तो पुरेसा वेळसुद्धा आम्ही दिलेला आहे, पण त्यांनी दिलेल्या मुदतीत हे प्रश्न नाही सुटले तर ही बोंब आता पुढच्या काही दिवसांमध्ये अधिकाऱ्यांच्या कॅबिनपर्यंत जाईल आणि या वॉर्ड ऑफिसरच्या गेटला आणि कॅबिनला महाराष्ट्र सैनिक नक्की टाळं लावा आंदोलन करतील.
काय आश्वासने वगैरे देण्यात आलेली आहेत का? कधीपर्यंत?
अतिक्रमणाचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, रस्त्यांच्या खड्ड्यांचा विषय असेल किंवा प्रदूषणाचा विषय असेल, या सगळ्या प्रश्नांवरती पुढच्या काही 15 दिवसामध्ये ठोस अशी कारवाई होईल असा एक शब्द वॉर्ड अधिकारी आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी या क्षणी आम्हाला दिलेला आहे. जर हे नाहीच झालं तर महाराष्ट्रात नवी मुंबईतल्या सर्व 8 वॉर्ड ऑफिसवरती हिंसक आंदोलन जर झालं तर त्याला महापालिका अधिकारी आणि प्रशासन जबाबदार असेल.
खरं तर नवी मुंबईमध्ये मनसेची सत्ता नसताना देखील आपण असंख्य प्रश्न मार्गी लावण्याचं काम करता. या ठिकाणी पालकमंत्री देखील आहे, आमदार देखील आहे, त्यांना काही प्रश्न उपस्थित करा.
नाही बघा, आता हे सगळे आमदार नगरसेवक यांचा लोकांच्या प्रश्नाशी आता कुठलाही संबंध राहिलेला नाही. हे नगरसेवक 111 नगरसेवक जे महापालिकेचे होते, जे आता माजी झालेत, पण ज्यांच्या गाड्यांवरचे बिल्ले मात्र अजून तेच आहेत की आम्ही नगरसेवक आहोत. काही माजी आमदार झाले तरी पोलीस संरक्षणात फिरतायत, कारण वडील वनमंत्री आहेत म्हणून. तर अशा पद्धतीचे हे माजी आमदार आणि माजी नगरसेवक यांचा कुठलाही नागरिकांशी संबंध न राहिल्यामुळे आता ही जबाबदारी आणि हा अंकुश ठेवणं महापालिकेवर, ही जबाबदारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर आलेली आहे. आणि सातत्याने अशा विविध प्रश्नांवरती आम्ही आंदोलनं करतोय आणि लोकांच्या प्रश्नासाठी भांडतोय. सर्वसामान्य नवी मुंबईकरांनी सुद्धा आता तुमचे प्रश्न मांडणारा कोण आणि तुमच्या प्रश्नांच्या संदर्भात आपल्या घरातल्या भावाला, पुतण्याला, काकाला, मामाला आणि मुलाला फक्त कंत्राट घ्यायची एवढंच काम इथल्या फक्त माजी नगरसेवकांचं राहिलेलं आहे.
घणसोलीतला एक प्रकार तुम्ही उघडकीस आणला की दोन युवकांनी कुठेतरी मराठी युवकांना नोकरीचा आमिष दाखवून पैशांची लूट केलेली आहे. नेमका हा काय प्रकार आहे आणि कशा प्रकारची तक्रार आपण केलेली आहे?
हे महाराष्ट्राचा कौशल्य रोजगार विभाग आहे की ज्याच्या माध्यमातूनच खाजगी आस्थापना असतील किंवा शासकीय आस्थापना असतील यांच्याकडूनच ह्या सगळ्या ठिकाणी नोकर भरती झाली पाहिजेत. मला कळत नाही ह्या नवी मुंबईमध्ये जे प्लेसमेंट नावाने बोगस भरती मुलांची करायची, त्यांच्याकडून रजिस्ट्रेशनसाठी पैसे घ्यायचे, कामाला लावतो म्हणून पैसे घ्यायचे, पण प्रत्यक्षात मुलांना कामाला लावलं जात नाही. असं घणसोलीमध्ये डीटेक नावाची एक कंपनी आहे ज्याचं पांडे दोघं बंधू आहेत. रोज 50-100 मुलांकडून 2-2, 5-5 हजार गोळा केले जातात. असं महिन्याला लाखो आणि वर्षाला करोडो रुपये गोळा होतात, पण या मुलांना कुठलीही नोकरी लागत नाही. आम्ही विप्रो कंपनीत तुम्हाला कामाला लावतो, आम्ही ह्या कंपनीत तुम्हाला कामाला लावतो, त्या कंपनीशी यांचा कुठलाही टायअप नसतं. माझं राज्य शासनाचं ज्यांच्याकडे लोढांकडे हे डिपार्टमेंट आहे कौशल्य रोजगार विभाग, नवी मुंबईतल्या या सगळ्या प्लेसमेंट सर्व्हिसेस बंद झाल्या पाहिजेत. लवकरच पोलीस आयुक्तांना या अशा बोगस प्लेसमेंट सर्व्हिसच्या संदर्भात आम्ही एक रीतसर अधिकृत निवेदन दिलं जाणार आहे. जर हे नाही झालं तर प्रत्येक पोलीस स्टेशनवरती नक्की मनसेचा मोर्चा निघेल.
पोलिसांची उदासीन भूमिका दिसते कुठेतरी.
हे बघा, पोलिसांच्या उदासीन भूमिकेपेक्षा मला वाटतं कौशल्य रोजगार विभागाची उदासीनता आहे. हे खरं म्हणजे पोलिसांचं काम नाही. ही फसवणूक जर होत असेल तर पहिलं काम कौशल्य रोजगार विभागाचं आहे आणि दुसरं पोलिसांचं. आम्ही आता पोलिसांना दिलेलं आहे, आम्ही कौशल्य रोजगार विभागालाही देणार आहोत. आम्ही दिल्यानंतर कागदपत्रांच्या पुराव्यासह जर पोलिसांचा अभय असेल तर नक्की पोलीस स्टेशनवरती आम्ही मोर्चा काढू.
अनेक प्रश्नांचा पाढा वाजलेला आहे. आगामी पालिका निवडणुका देखील जवळ येत आहे. तयारी समजावी का मनसेची?
नाही बघा, मनसेची तयारी यांच्यासारखी नगरसेवक विकत घेणं आणि पदाधिकारी विकत घेणं असं नाही. आम्ही नागरिकांच्या प्रश्नासाठी सातत्याने 5ही वर्ष काम करतो. या 3-4 वर्षापूर्वी निवडणुका नव्हत्या, आम्ही सिडकोच्या घरांचा प्रश्न हातात घेतला होता आणि तो सोडवला. आम्ही कामगारांचा प्रश्न हातात घेतला होता आणि सोडवला. आम्ही विष्णुदास भावे नाट्यगृहाचा प्रश्न होता तो सोडवला. निवडणुका नसताना सुद्धा आमची ही कामं चालू आहे. कुठल्याही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे करत नाही आहे. ऑक्टोबर हिट आहे, पण तरीसुद्धा महिला असतील, मोर्चामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील, आपल्या कामावरती दांड्या मारून सुद्धा आपल्या नागरिकांचे प्रश्न आहेत तुर्भे सानपाड्याचा, म्हणून या मोर्चामध्ये आलेले आहे. निवडणुका येत जात राहतात, मला वाटतं लोकांचे प्रश्न हे जास्त महत्त्वाचे.
काय वाटतं, पालिका महापौर कोणाचा बसेल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचा झेंडा नक्की फडकेल.
पुन्हा एकदा फेरीवाल्यांचा या ठिकाणी
प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि एक मुद्दा उपस्थित केला फेरीवाल्यांचा, एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. नेमका काय प्रकार?
हे बघा, राजरोसपणे मोठ्या प्रमाणात परप्रांतीय फेरीवाले मुंबई ठाण्यातच नाही, नवी मुंबईतसुद्धा अनेक ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. महापालिकेचे अधिकारी हप्ता वसुली करतात हा माझा स्पष्ट आरोप आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे फक्त जुजबी कारवाई दाखवायची, मात्र कुठली ठोस कृती करायची नाही. दंड, नॉमिनल दंड आकारायचा, पण मात्र यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होत नाही. आमच्या प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी घर काय थोडंसं बांधलं, एखाद्या मराठी माणसाने छोटी काय वडापावची गाडी टाकली की महापालिकेचे अधिकारी येतात, दंड आकारतात, गाडी बंद करतात, गुन्हा दाखल करतात. मला कळत नाही ह्या परप्रांतीयांवरती गुन्हे का दाखल होत नाही. आता आम्ही विचारलं, सानपाडामधल्या प्रकल्पग्रस्तांवरती 30 गुन्हे दाखल झालेत आणि या तुर्भे वॉर्ड ऑफिस अंतर्गत एकही गुन्हा परप्रांतीय जो कोणी फेरीवाला आहे त्याच्यावर अद्याप गुन्हा दाखल नाही. याचा अर्थ महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने हे सुरू आहे. हे बंद झालं नाही, रस्त्यावरती या अधिकाऱ्यांना उठाबशा काढायला लावू.